Kalpana Patil कुकिंगमध्ये तुमचे मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहे कटला मच्छीचा झणझणीत रस्सा. ही मच्छी चवीला खूपच छान लागते फ्रेंड्स. तुमच्याकडे या मच्छीला काय नाव आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा फ्रेंड्स. व्हिडिओ पूर्ण बघा फ्रेंड्स आणि रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. साईडला असलेली बेल आयकॉन पण प्रेस करून घ्या आणि व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स नातेवाईकांमध्ये शेअर पण करा फ्रेंड्स. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करू. साहित्य आणि कृती बघू. सर्वात अगोदर आपण इथे अर्धा किलो कटला मच्छी घेतलेली आहे. मच्छी आपण त्या काकीकडूनच साफ करून आणि कट करून घेतलेली आहे. मच्छीच्या पोटात घाण वगैरे असते, ती सर्व साफ करून घेतलेली आहे. इथे मी मच्छी 2 ते 3 वेळा पाणी बदलून स्वच्छ धुवून घेतलेली आहे फ्रेंड्स आणि बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. आता आपण ही मच्छी मॅरिनेट करून घेऊ. सर्वात अगोदर आपण मच्छीमध्ये अर्धा चम्मच मीठ घालून घेऊ. त्यासोबतच पाव चम्मच आपण हळद घालून घेऊ आणि पाव चम्मच मी मिक्स मसाला घातलेला आहे. आता हे सर्व साहित्य आपण मच्छीला व्यवस्थित लावून घेऊ, मिक्स करून घेऊ. थंडी खूप वाढलेली आहे फ्रेंड्स आणि या थंडीमध्ये गरमागरम कटला मच्छीचा झणझणीत रस्सा खायला खूप छान लागतो. नक्की ट्राय करा. तुम्ही बघू शकता फ्रेंड्स, सर्व मच्छीच्या तुकड्यांना आपण हळद, मीठ आणि मसाला व्यवस्थित लावून घेतलेला आहे. आता आपण हे 5 मिनटं मच्छी अशीच ठेवून देऊ. तोपर्यंत आपण वाटण तयार करून घेऊ रस्सा बनवण्यासाठी. त्यासाठी आपण इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण आता ओलं खोबरं घालून घेऊ. ओलं खोबरं जास्त पण नाही घ्यायचं फ्रेंड्स, थोडंसंच घेतलेलं आहे मी. आणि ओलं खोबरं नसेल तर सुकं खोबरं घेतलं तरी चालेल. आणि इथे आपण 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं आणि 1 हिरवी मिरची घेतलेली आहे, ती पण आपण घालून घेऊ मिक्सरच्या भांड्यात. त्यासोबतच आपण पाव चम्मच जिरं घालून घेऊ आणि भरपूर कोथिंबीर पण घालून घेऊ आपण. आता आपण हे सर्व साहित्य मिक्सरला लावून वाटून घेऊ फ्रेंड्स. त्यासाठी आपण थोडंसं पाणी पण घालून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता छान असं आपण वाटण तयार करून घेतलेलं आहे बारीक. असंच वाटण आपल्याला तयार करून घ्यायचं आहे.
मच्छीला ठेवून पण आपल्याला 5 मिनिट झालेले आहे फ्रेंड्स. आपली मच्छी पण मॅरिनेट झालेली आहे. आता आपण मच्छी फ्राय करून घेऊ. त्यासाठी आपण गॅस ऑन करून तवा गरम करायला ठेवलेला आहे. तव्यावरती आपण 1.5 ते 2 पळी तेल घालून घेतलेलं आहे. आता आपण मच्छी तेलात सोडून घेऊ फ्रेंड्स. मच्छी तेलात सोडण्याच्या अगोदर तेल आपल्याला चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे फ्रेंड्स, नाहीतर मग मच्छी तव्याला चिटकते. तुम्ही बघू शकता मच्छी आपण तेलात सोडून घेतलेली आहे.
याच पद्धतीने आपण आता सर्व मच्छीचे तुकडे तेलात घालून घेऊ. मच्छीचे तुकडे फ्राय करून घेतल्यामुळे फ्रेंड्स मच्छीला खूपच छान टेस्ट येते आणि रसा पण खूप चविष्ट होतो. पण जर तुम्हाला घाई असेल खूप तर तुम्ही फ्राय न करता घातले तरी चालेल, तशी पण छान होते. तुम्ही बघू शकता फ्रेंड्स, सर्व मच्छीचे तुकडे आपण तव्यावरती घालून घेतलेले आहे. आता आपण मधले जे तुकडे आहेत ते पलटवून घेऊ. तुम्ही बघू शकता मधले जे तुकडे आहे ते लवकर फ्राय होतात. छान असे गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत आपल्याला मच्छीचे तुकडे फ्राय करून घ्यायचे आहे फ्रेंड्स. मधले जे मच्छीचे तुकडे आहे फ्रेंड्स ते आपले फ्राय झालेले आहे, ते आपण आता काढून घेऊ आणि याच पद्धतीत सर्व मच्छीचे तुकडे आपण फ्राय करून घेऊ. तुम्ही बघू शकता फ्रेंड्स, मच्छी आपली जराही तव्याला चिटकलेली नाही, कारण आपण तेल छान असं कडकडीत गरम करून घेतलं होतं. आता आपण याच पद्धतीने सर्व मच्छीचे तुकडे फ्राय करून घेऊ फ्रेंड्स आणि काढून घेऊ तव्यावरून. इथे आपले सर्व मच्छीचे तुकडे फ्राय झालेले आहेत फ्रेंड्स. आता आपण फोडणीची तयारी करून घेऊ. त्यासाठी आपण गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढईमध्ये आपण 1.5 ते 2 पळी तेल घालून घेऊ. तेल चांगलं गरम झाल्यानंतर आपण त्यामध्ये 6-7 लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहे, त्या घालून घेऊ. लसूण पण आपण आता छान असा सोनेरी रंगावर परतवून घेऊ. तुम्ही बघू शकता लसूण पण परतवून झालेला आहे आपला, मस्त असा सोनेरी रंग आलेला आहे. त्यामध्ये आपण आता अर्धा चम्मच काश्मीरी मिरची पावडर घातलेला आहे. त्यासोबतच पाव चम्मच आपण मिक्स मसाला घालून घेऊ. अर्धा चम्मच आपण गरम मसाला घातलेला आहे. त्यासोबतच आपण 1 चम्मच कांदा लसूण मसाला घातलेला आहे. हे सर्व मसाले आपण परतवून घेऊ. गॅसची फ्लेम आपण लो ठेवलेली आहे. आता आपण वाटण घालून घेऊ. कांदा लसूण मसाला घातल्यामुळे मच्छीला खूपच छान टेस्ट येते फ्रेंड्स. सर्व मसाले आपण मस्त असे परतवून घेऊ आता तेल सुटेपर्यंत. मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता, कमी जास्त तिखट तुम्हाला आवडत असेल तसं, आणि तुमचे घरगुती मसाले असतील ते पण तुम्ही वापरू शकता. इथे आपण थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे फ्रेंड्स मसाल्यामध्ये आणि पाव चमच आपण हळद घालून घेऊ. हळद मगाशी घालायला विसरले होते फ्रेंड्स मी. आता आपण छान मिक्स करून घेऊ मसाले आणि तेल सुटेपर्यंत परतवून घेऊ.
तुम्ही बघू शकता फ्रेंड्स, 2-3 मिनटं मसाला आपण छान परतवून घेतलेला आहे. मस्त असं मसाल्याला तेल सुटलेलं आहे. आता आपण मसाल्यामध्ये पाणी घालून घेऊ. पाणी आपल्याला गरम घालायचं आहे फ्रेंड्स. गरम पाणी घातल्यामुळे छान अशी तर्री येते रशाला. इथे मी 2 ग्लास पाणी घातलेलं आहे फ्रेंड्स. तुम्ही तुमच्या आवडीनुसार पाणी घालू शकता, तुम्हाला कमी जास्त रसा हवा असेल तसं.
मस्त असा रसा मिक्स करून घेऊ आपण आता. तुम्ही बघू शकता किती छान अशी तर्री आलेली आहे रशावरती. आता हा रसा आपण छान असा 5 मिनटं उकळवून घेऊ.
तुम्ही बघू शकता फ्रेंड्स, रसा आपला लगेच उकळलेला आहे, कारण आपण गरम पाणी घातलं होतं. आता आपण चवीनुसार मीठ पण घालून घेऊ. मच्छीला आपण मीठ लावलेलं होतं, त्यामुळे विचार करूनच आपल्याला मीठ घालायचं आहे. आणखी आपण 2 मिनटं रसा उकळवून घेऊ. 5 मिनटं आपण रसा उकळवून घेतलेला आहे फ्रेंड्स. आता आपण जे फ्राय केलेले मच्छीचे तुकडे आहेत ते घालून घेऊ. तुम्ही बघू शकता सर्व मच्छीचे तुकडे आपण घालून घेतलेले आहे. इथे मी थोडंसं कोकम घातलेलं आहे फ्रेंड्स, 2 तुकडे. तुम्हाला आवडत असलं तर घालू शकता, नाही तर मग स्किप करू शकता किंवा कोकमऐवजी तुम्ही चिंचेचा कोळ पण वापरू शकता. इथे आपण झाकण ठेवून घेतलेलं आहे मच्छीवर. आता आपण ही 2 ते 3 मिनटं शिजवून घेऊ. मच्छीचे तुकडे आपण फ्राय करून घेतलेले आहे फ्रेंड्स, त्यामुळे काही जास्त शिजवायची गरज नाही. इथे आपली मच्छी मस्त अशी शिजून तयार झालेली आहे आणि मी गॅस पण ऑफ करून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता किती छान असा तरीदार रसा तयार झालेला आहे. या पद्धतीत नक्की ट्राय करा फ्रेंड्स, खूपच छान होतो हा रसा, एकदम टेस्टी लागतो. आणि रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स नातेवाईकांमध्ये शेअर पण करा फ्रेंड्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. चला तर मग भेटू पुढच्या रेसिपीमध्ये.